नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, मी police inspector Tushar Adhav, traffic unit one. आज अ, माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप अ, कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तस तसेच D C P crime sir Bachhav sir यांच्या अ, उपस्थितीमध्ये आज आपण इथे अ, नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये सभागृहामध्ये अ, प्रसारमाध्यमं जी आहेत आपले इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा इतर वृत्तपत्र यांच्यासाठी नवीन कायद्यांच्या जनजागृती अनुषंगाने अ, आपण इथे आज एक कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. या कार्यशाळेमध्ये आपण नवीन कायद्यांमध्ये जे आहेत म्हणजे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे जे तीन कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून आपल्या संपूर्ण भारत देशभर लागू झाले, अर्थातच जम्मू काश्मीरसह. तर या तीनही कायद्यांमध्ये झालेले बदल, जसे की कोणते काय कलम वगळले, कोणते कलम ॲड केले आणि कोणकोणत्या कायद्यांमध्ये बदल झाला, या अनुषंगाने आज आपण इथे माहिती घेतली. त्यानुसार इतर आपण अ, जसं की बलात्कार आहे, तर बलात्कारामध्ये जो सामूहिक बलात्काराचे पहिले तीनशे शहात्तर ड, तीनशे शहात्तर ड आणि ड ब हे तीन कलम होते. तर त्या तीन ऐवजी आता त्यांनी कलम सत्तर उपकलम एक आणि तीन स सत्तर उपकलम दोन असं एक कलम घेतलं. त्याच्यानंतर पूर्वी भारत हा जो शब्द होता तो आता वगळण्यात आलेला आहे. ब्रिटिश भारत शब्द होता तो वगळण्यात आला. अशा प्रकारे इतर काही कलमांमध्ये बदल करण्यात आला. चारशे सत्त्याण्णव पहिले जारकर्म नावाचं कलम होतं, ते आपण आता बी एन एस दोन हजार तेवीसमध्ये वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर विनयभंगाचे जे कलम होते ते बरेचसे तसेच आहेत, फक्त त्याच्यामध्ये कलमांची संख्या बदललेली आहे. तर पूर्वी तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ ब क ड असे कलम होते, तर त्याच्याऐवजी आता त्यांनी पुढे अ, इतर कलमांचे फक्त कलमं त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. पूर्वी बलात्कारामध्ये एक कलम नव्हतं की जसं समजा एखाद्या विवाहाला एखाद्या विवाहित महिला किंवा अविवाहित महिलेला फसवणूक करण्याच्या उद्देशाने तिला जर का आमिष दाखवलं, जसं की लग्न करतो, प्रमोशन देतो आणि असं करून जर तिच्याशी जर लैंगिक संबंध प्रस्थापित केले, तर पूर्वी I P C जे कलम होतं, म्हणजे I P C जो कायदा होता अठराशे साठचा, त्याच्यात स्वतंत्र कलम नव्हतं, ते आता कलम आणलेलं आहे. तर त्याच्यामध्ये कलम एकोणसत्तर जे आहे भारतीय न्याय संहितेचं ते नवीन कलम आलेलं आहे. त्यानंतर अटकेची जी कारवाई आहे त्या अटकेच्या कार्यवाहीमध्ये आ- काही अ, नवीन बदल झालेले आहेत. त्यामध्ये आता जर एखाद्या आरोपीला जर अटक करायची असेल तर सर्वप्रथम त्या आरोपीला सांगावं लागेल की तुम्हाला अटक का करतो आहे. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांना कळवायचं आहे. त्यानंतर आरोपीचा जो पी सी आर रिपोर्ट आहे त्याच्यासोबत केस डायरी जी असेल तर ती सोबत असेल आणि त्या व्यक्तीला अटक करताना जो पी सी आर रिपोर्ट असेल म्हणजे पोलीस कोठडी अभिरक्षा रिपोर्ट जो म्हणतो आपण, त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या गोष्टी नमूद केल्या जातील. त्यामध्ये ग्राउंड ऑफ अरेस्ट, अटकेची कारणं आणि पी सी आरचे कारणं, अशा तीन गोष्टी त्याच्यामध्ये नमूद असायलाच पाहिजे. त्याच्यासाठी एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, प्रभयुक्त वरुद्ध विरुद्ध सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया किंवा युनियन ऑफ इंडिया असं एक जजमेंट आहे, त्याच्यानुसार काही सूचना आहेत. आम्ही एक इथे सदुसष्ट पानांचं एकत्र करून मी स्वतः ते सगळ्यांना इथे दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिल्हा पोलीस दलामध्ये एक सुमारे तीन हजार अधिकारी आणि अंमलदार जे होते, ह्या सर्वांचं प्रशिक्षण आपण पूर्ण केलेलं आहे. आणि आपण कालच अहवाल माननीय सी पी साहेबांच्या आदेशान्वये वरती डी जी ऑफिसला आणि माननीय ए डी जी किंवा प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालयाला पाठवलेलं आहे आणि शंभर टक्के आपलं प्रशिक्षण आपल्या नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातले अधिकारी आणि अंमलदार यांचं पूर्ण झालेलं आहे.